Dharashiv शहरातील सतरा किलोमीटर लांबीच्या सर्व्हिस रोडसह त्यावरील पथदिवे, येडशी येथील उड्डाणपूल आणि सिंदफळ जवळील latur road junction उड्डाणपुलासाठी एकशे बावीस कोटी नव्वद लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. या कामांच्या ऑनलाईन भूमिपूजनाचा कार्यक्रम सिद्धाई मंगल कार्यालयात शुक्रवारी तेवीस फेब्रुवारी रोजी दुपारी बारा वाजता आयोजित करण्यात आलाय. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी या कार्यक्रमास ऑनलाईन उपस्थित लावणार आहेत, अशी माहिती आमदार rana jagjitsingh patil यांनी दिली आहे. नागरिकांसह प्रवाशांची मोठी गैरसोय दूर व्हावी, अपघातांचे प्रमाण कमी व्हावे यासाठी या कामांचा सातत्याने पाठपुरावा सुरू होता. सोलापूर येडशी महामार्गावरील Dharashiv शहरातील बायपास सर्व्हिस रोड, येडशी येथील उड्डाणपूल व सिंदफळ नजीक लातूर जंक्शन उड्डाणपुलाचे काम अनेक वर्षांपासून प्रलंबित होते. त्यामुळे प्रवाशांना मोठ्या गैरसोयीचा सामना करावा लागत होता. आमदार rana jagjitsingh patil यांनी ही कामे मंजूर करून त्यासाठी निधी उपलब्ध करण्याबाबत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा केला होता. राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यासोबत बैठका देखील घेतल्या होत्या. Dharashiv शहरातील सतरा दशांश पंचवीस किलोमीटर लांबीचा सर्व्हिस रस्ता व त्यावरील पथदिव्यांसाठी अडुसष्ट कोटी एक्केचाळीस लाख रुपये, येडशी येथील उड्डाणपुलासाठी सत्तावीस कोटी सत्तर लाख रुपये, latur road junction उड्डाणपुलासाठी सव्वीस कोटी एकोणऐंशी लाख रुपये असे एकूण एकशे बावीस कोटी नव्वद लाख रुपयांच्या कामाला मंजुरी देण्यात आली होती. या कामांचे कार्यारंभ आदेशही झाले आहेत. केंद्रातील भाजप सरकारमुळे जिल्ह्यातील अनेक विकासात्मक विषय मार्गी लागत आहेत. तुळजापूर औसा महामार्गावरील काक्रंबा येथील उड्डाणपूल, तुळजापूर शहर व ताकविकी येथील पर्यायी रस्ता व जळकोट येथील भुयारी मार्गासाठी देखील निधी मंजूर करण्यात आलाय. तसेच बार्शी टेंभुर्णी रस्त्याच्या चौपदरीकरणाच्या रस्त्यासही लवकरच मान्यता मिळणार आहे. एकंदरीतच मोदी सरकार व महायुती सरकारच्या कार्यांबाबत लोकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे, असं मत आमदार rana jagjitsingh patil यांनी व्यक्त केलंय.